आमदार दळवी व्हिडिओ वाद पेटला. अलिबागमध्ये अंबादास दानवे यांच्या विरोधात निदर्शनं, शिवसैनिकांचा संतप्त निषेध. अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली. अलिबागमध्ये आमदार दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे फेक असल्याचा दावा केलाय आणि दानवे यांनी चेहऱ्यासकट हा व्हिडिओ सिद्ध करावा असं आव्हान दिलंय. तर शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सुपारी घेऊन काम केल्याचा त्यांनी घणाघात केलाय. या प्रकरणी आज संध्याकाळी अलिबागमध्ये शिवसेनेतर्फे जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दानवे यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी अंबादास दानवे यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली. धम्मशील सावंतसह न्यूज ब्युरो, रायगड.
अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ जो आहे महेंद्र दळवींचा प्रसारित केलेला आहे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडालेली आहे. बघतोय आपण की हिवाळी अधिवेशन सुरू आहे, नागपूरमध्ये देखील मोठा गदारोळ त्या व्हिडिओवरून झालेला आहे. मात्र दुसऱ्या बाजूला रायगडचे जे शिवसैनिक आहेत ते प्रचंड चिडलेले आहेत. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि आपली भूमिका मांडली. भाई, काय सांगाल, कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे, काय सांगाल?
अंबादास दानवे यांनी आज सकाळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांची जी व्हिडिओ प्रसारित केलेली आहे, परंतु त्या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचा तथ्य नाही, ते खोटा व्हिडिओ आहे. अंबादास दानवेचा बोलवता धनी कोणतरी वेगळा आहे. कारण गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा पक्षाने ज्या आमदार महेंद्र शेठ दळवी असू द्या, भरत शेठ असू द्या किंवा महेंद्र थोरवे असू द्या, यांच्या विरोधात जी टीका टिप्पणी केली आणि त्याचाच एक भाग म्हणून एक कुठेतरी या हिवाळी अधिवेशनामध्ये कुठेतरी एक वेगळा राज्य महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय व्हावा म्हणून जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ दळवी यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु अंबादास दानवे यांनी जे काय आज खोटा व्हिडिओ प्रसारित केला त्याचा आज सर्वत्र जाहीर निषेध होत आहे आणि आज रोहा, अलिबाग, मुरुड येथे सुद्धा त्यांचा पुतळाचं दहन करून प्रत्येक शिवसैनिकांनी निषेध केलेला आहे. आणि अंबादास दानवे यांना आमची सांगणे आहे की आमदार महेंद्र शेठ दळवी यांची माफी मागा, नाही तर शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर दिला जाईल.
भाई, बोलवता धनी म्हणून आपण जे या ठिकाणी शब्द छेडलेला आहे, बोलवता धनी नेमका कोण असेल? सध्या आपल्या संघर्षामध्ये किंवा आपल्या दृष्टिकोनामध्ये कोणाचं नाव आपण घ्याल, कोणता पक्ष असेल, कोणता नेता असेल?
गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो शिवसेनेच्या आमदारांना टार्गेट करण्यात येत होता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार महेंद्र शेठ दळवी आणि भरत शेठ आणि महेंद्र थोरवे यांना टार्गेट करण्याचा बरेच दिवस जो प्रयत्न चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून आजचा अंबादास दानवे बोलवता धनी त्यांच्या पाठी बोलवता धनी असू शकतो.
आमदार महेंद्र दळवी यांची प्रतिमा जी आहे ती मलिन करण्याचा जर एका बाजूला प्रयत्न होत असेल तर दुसऱ्या बाजूला शिवसेना कशा पद्धतीनं ही सर्व बाजू सांभाळण्यासाठी प्रयत्न करेल? कायदेशीर बाजू तुम्ही कशी या ठिकाणी पुढे आणा?
कायदेशीर बाजू आमचे जे काही वकील शिष्टमंडळ जे आहे त्यांच्याशी चर्चा चालू आहेत आणि त्यांच्या प्रकारे गे उद्याच पोलीस अधीक्षक यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करणार आहोत आणि अंबादास दानवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक उद्या पोलीस अधीक्षक यांना भेटणार आहेत.
एकूणच आपण बघतोय की शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केने आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले होते आणि त्यांनी आमदार महेंद्र दळवीची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न होतोय त्याचा निषेध करतानाच या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आंदोलनात्मक भूमिका घेऊन अंबादास दानवे यांचा निषेध दर्शवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.